थोडक्यातच बोलल्या.
सर्वांना नमस्कार. आणि उगाच माझं गोस्वामी सरांनी मगाशी कौतुक केलं. खरं सांगायचं तर ह्या गाण्याची संधी मिळाल्या मिळाल्या मी खूप खुश होतो. हा ही संधी मिळाली नसती तर मी कदाचित सगळ्यांवर रागावलो असतो, कारण इतकं घरातला हा चित्रपट आहे. म्हणजे गोस्वामींपासून सुरुवात करायची, त्यांनी आम्ही खुपते तिथे गुप्तेची किती शेड्यूल्स एकत्र केली आणि ते दिग्दर्शक होते, मी अँकर होतो, तेव्हापासून आमची मैत्री आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळे त्यांनी जर का बोलवलं नसतं तर मी नाराज झालो असतो. त्याचप्रमाणे सचिन मोटेसुद्धा एकत्रच. आणि मग छाबरिया संजयजी, ते पार बॉईजपासनं त्याच्याही आधीपासनं आमची मैत्री, एकत्र काम करतोय आणि आता तर ते रंगकर्मीचे सभासद पण झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी देखील जर का अशा मस्त चांगल्या चित्रपटाला मला बोलवलं नसतं गायला तर मला राग आला असता, मला वाईट वाटलं असतं. आणि बाकीची कारणं इकडची काय सांगायची, सई म्हणजे पार कांदे पोहेपासनं पहिला चित्रपट का पहिल्यामधल्या काही चित्रपट नाही, पहिला ना, सो पहिला चित्रपट सईचा आणि ती तिच्या चेहऱ्यावर ते गाणं गेलं म्हणून आजही गाजतंय, आयुष्य हे चुलीवरल्या कढईतले कांदे पोहे. समीरचं काय सांगायचं, समीर आमचा कॉलनीतला शेजारी आणि प्रसाद म्हणजे काय झेंडापासून बरोबर आहोत. सो ह्या सगळ्या गँगबरोबर, ईशाचा अर्थात मी फॅन आहे, या सगळ्या गँगबरोबर जर का मला काम करायची संधी मिळाली नसती तर मात्र मला फार नाराजी, मी नाराज झालो असतो. आणि त्यामुळे मला ही संधी दिल्याबद्दल thank you Avinash Vishwajit. नवीन कवीची ओळख झालेली आहे या निमित्ताने, आत्ता इथे ओळख पहिली झाली आमची, नाहीतर पण छान, खूप छान, thank you very much. आणि आता मी एवढंच सांगेन की आपण महाराष्ट्र एका पुन्हा एकदा ब्लॉकबस्टर चित्रपटाच्या उंबरठ्यावर उभा आहे याची खात्री आहे. कारण ही जी सगळी टीम आहे हास्य जत्रा, मी इथे इमोशनल नाही होत, परंतु प्रत्येकाची जी काही मराठी मारा माणसाची दुःख असतात दिवसभराची, ती रात्री झोपताना कधी यूट्यूबवरती कधी त्या ॲपवरती, पण प्रत्येक मी ज्यांना ज्यांना भेटतो ते रात्री झोपताना हास्य जत्राचा एक एपिसोड बघत बघतच झोपतात आणि सगळी डोक्यातली दुःख विसरत झोपतात. आणि हे फार मोठे उपकार आहेत ह्या सगळ्यांचे महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या माझ्यासारख्या माणसांवरती. आणि ज्या वेळेला ह्यांचा चित्रपट थिएटरमध्ये दिसणार आहे, ह्या आपल्या लोकांचा, ह्या माझ्या लोकांचा, माझ्या दररोजच्या आयुष्यातल्या लोकांचा, बायकोचा चेहरा जितक्या वेळ बघतो त्यापेक्षा जर का स्क्रीन टाईम काढला तर बायकोपेक्षा जास्त सईचा चेहरा बघतो. तर अशा ह्या आपल्या लोकांचा चित्रपट येणार आहे तर साहजिकच अरे आपल्याच लोकांना बघायला थिएटरमध्ये, तर ते असं आहे की आपल्या मुलाला पण आपण दररोज बघत असतो घरी, परंतु ज्यावेळेला वेशभूषा स्पर्धा असते आणि मुलगा ज्यावेळेला महाराजांच्या भूमिकेत दिसणार असतो त्यावेळेला आपण थिएटरमध्ये जाऊन त्याला बघायला पार रजा टाकतो. ती रजा महाराष्ट्र टाकणार आहे आणि एक मेला जाऊन गुलकंद चित्रपटगृहामध्ये बघणार आहे याची मला खात्री वाटते.
वा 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 वा. Thank you, thank you so much sir.
Thank you, thank you so much.
किती सुंदर बोललास तुम्ही आता आहात.